आजकाल लोक सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी लोक वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स बनवत असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या रील्सने पछाडले आहे. यात अनेक जण डान्स रील पोस्ट करून लोकांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. मात्र रील्ससाठी काहीतरी वेगळं करण्याच्या नादात लोक काही वेळा असं काही करतात ज्याचा कधी तुम्ही विचारही केला नसेल. अशाच प्रकारे एक तरुणी रीलसाठी चक्क सिलेंडरवर चढते आणि आनंदाने नाचू लागते. मात्र यानंतर तिच्याबरोबर जे काही घडते ते पाहून तुम्हालाही हसू येईल. तरुणीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुणी गॅस सिलेंडरवर उभी राहते आणि कंबर वाकलून नाचते. कधी एका पायावर बॅलन्स करत तर कधी हात हवेत उंचावत ही तरुणी नाचते. रीलसाठी तरुणी धोकादायक पद्धतीने सिलेंडरवर उभी राहून अगदी जोशात नाचत असते. मात्र नाचता नाचता पुढच्याच क्षणी तिचा तोल जातो आणि ती जोरात सिलेंडरवरून खाली कोसळते. ती ज्या प्रकारे खाली कोसळते ते पाहता तिच्या पाठ आणि कमरेला गंभीर दुखापत झाली असेल असा अंदाज आहे. हा व्हिडिओ @ArvindChotiya नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे, ज्याच्या कॅप्शनमध्ये लिहिले की अरे रे, हा रीलचा नाद अन फुकटचा त्रास. हा व्हिडिओ आतापर्यंत हजारो लोकांनी पाहिला, ज्यावर शेकडो लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी हास्यास्पद कमेंट करत हसण्याच्या इमोजी शेअर केल्या आहेत, तर काहींनी रील्सचा नाद कसा भारी पडला असे म्हणत मिश्किल टिप्पणी केली आहे.